मंडळी, पवनचक्की कंपनीला 2 कोटी रुपयांची खंडणी मागितल्याच्या आरोपात सीआयडी कोठडीत असणाऱ्या वाल्मिक कराडची अवस्था बिकट झाली आहे. walmik karad सध्या प्रचंड तणावात असून त्याला व्यवस्थित झोपही येत नसल्यानं त्याचे डोळे लाल झाल्याचं बोललं जात आहे. डॉक्टरांनी बुधवारी सायंकाळी 7 वाजता त्याची तपासणी केली. त्यानंतर नेत्ररोग तज्ज्ञांना कॉल केला. 9 वाजता त्यांनी तपासणी करून औषधोपचार केले. जास्तीचं जागरण आणि तणावामुळे डोळे लाल होऊ शकतात असं तज्ज्ञांनी सांगितलं. वाल्मिक कराडने विष्णू चाटेच्या मोबाईलवरून पवनचक्की कंपनीच्या अधिकाऱ्यांना खंडणी मागितल्याचा आरोप आहे. याबाबतचं कॉल रेकॉर्डिंग सध्या सीआयडीच्या हाती लागल्याचं समजत आहे. त्यामुळे वाल्मिक कराडचा पाय आणखी खोलात गेला असून कारवाईच्या भीतीनं त्याची आता झोप उडाल्याचं दिसतंय. आणि आता तर कराडच्या गळ्याभोवतीचा दोरा पुरता टाईट झाल्याची चर्चा आहे. कारण काल आणि आज बीडच्या मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख हत्याकांडात 3 धक्कादायक खुलासे झालेत. काय नवीन अपडेट समोर आल्यात त्याचा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, बीडच्या सरपंच संतोष देशमुखांसोबत नेमकं काय आणि कसं घडलं याबद्दल आजवर अनेकांकडून तुम्ही ऐकलं. अतिशय क्रूर पद्धतीनं त्यांची हत्या झाली. पण मंडळी, ती हत्या घडायच्या आधी बॅकग्राऊंड काय आणि कुणी हालचाली केल्या, नेमकं काय घडलं त्याबद्दल आता आपण जाणून घेऊयात. तर बीड हत्याकांड प्रकरणावर राजकीय वर्तुळातून अनेक प्रतिक्रिया समोर येत असून अनेक ठिकाणी त्याचे तीव्र पडसाद उमटताना पाहायला मिळत आहेत. कालच मराठा समाजानं त्याबद्दल जनाक्रोश मोर्चा काढला. दरम्यान आता वाल्मिक कराडच्या अडचणी दिवसेंदिवस वाढ होत असल्याचं पाहायला मिळत आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि खंडणी प्रकरणात सीआयडी आणि एसआयटी तपास करत असून या तपासात एसआयटीला मोठा पुरावा मिळाल्याची माहिती मिळत आहे. आतापर्यंत जो मुख्य आरोपी होता तो सुदर्शन घुले याने पवनचक्की कंपनीच्या सुरक्षा रक्षकावर हल्ला करण्याआधी वाल्मिक कराडला फोन केला होता. त्यानंतर सुदर्शन घुले आणि सरपंच संतोष देशमुख यांच्यात वाद झाला. या वादानंतर पुन्हा सुदर्शन घुले यानं वाल्मिक कराडशी संपर्क साधला असं आता एसआयटी तपासात समोर आल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळे पोलिसांना walmik karad आणि सुदर्शन घुले यांच्यातील आता थेट कनेक्शन आढळून आल्यानं वाल्मिक कराडचा थेट संबंध या प्रकरणाशी जोडला जाऊ शकतो अशी चर्चा आहे. परिणामी आता वाल्मिक कराडच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. दुसऱ्या बाजूला walmik karad नंतर आता त्याचा मुलगा सुशील कराड हा देखील अडचणीत येण्याची शक्यता आहे. कारण सुशील कराडवर सोलापूर जिल्हा सत्र न्यायालयात खाजगी फिर्याद दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. त्या याचिकेत सुशीलवर रिव्हॉल्व्हरचा धाक दाखवून लुटमार केल्याचा आरोप करण्यात आला आहे. त्यामुळे आता या प्रकरणाने सुशील कराडच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे.
सुशील कराडने त्याच्या मॅनेजरच्या घरात घुसून रिव्हॉल्व्हरचा धाक दाखवत 2 बल्कर ट्रक, 2 कार, परळीतील प्लॉट आणि सोने बेकायदेशीरपणे ताब्यात घेतल्याचा आरोप करण्यात आला आहे. सुशील वाल्मिक कराडसह त्याचे मित्र अनिल मुंडे आणि गोपी गंजेवार यांच्या विरुद्ध ही खासगी फिर्याद दाखल करून घेण्याची मागणी न्यायालयाकडे करण्यात आली आहे. असो, दुसरी महत्वाची अपडेट म्हणजे खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडभोवती सीआयडीनं हळूहळू कायद्याचा फास आवळण्यास सुरुवात केली आहे. बीडमधील आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांकडे 2 कोटींची खंडणी मागितल्याचा कराडवर आरोप आहे. त्या पार्श्वभूमीवर सीआयडीच्या पथकाकडून वेगानं तपास केला जातोय. कराडनं धमकीसाठी केलेल्या फोन कॉल्सचे डिटेल्स सीआयडी पथकाच्या हाती लागल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. विशेष म्हणजे खंडणी प्रकरणात walmik karad, विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले हे प्रमुख आरोपी आहेत. विष्णू चाटेच्या फोनवरून वाल्मिक कराडनं आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांना 2 कोटींच्या खंडणीसाठी धमकावल्याचा आरोप करण्यात आलाय. काम बंद करा अन्यथा तुमचे हातपाय तोडू, काम चालू ठेवायचं असेल तर 2 कोटी रुपये द्या असं वाल्मिक कराडनं आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांना धमकावलं अशी तक्रार सुनील शिंदे यांनी बीड पोलिसात दिली होती. ही धमकी वाल्मिक कराडने विष्णू चाटेच्या मोबाईलवरून दिली होती. या संदर्भातील सर्व रेकॉर्डिंग आवादा कंपनीचे अधिकारी सुनील केदू शिंदे यांच्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड झाले असून त्यांनी हे रेकॉर्डिंग सीआयडीला दिलं असून त्याची तपासणी केली जात आहे. त्या धमकीच्या फोनबद्दल अधिक माहिती अशी की 2 कोटी रुपयांच्या खंडणीसाठी वाल्मिक कराडने 29 नोव्हेंबर रोजी फोन केला होता. हा फोन विष्णू चाटेच्या फोनवरून सुनील शिंदे यांना करण्यात आला होता. त्यावेळी विष्णूने वाल्मिकांना बोलणार असल्याचं सांगितलं होतं. दरम्यान त्यावेळी बोलताना वाल्मिक कराडने सुदर्शन म्हणतोय तसं करा, नाहीतर आहे त्या स्थितीमध्ये काम बंद करा, याचे गंभीर परिणाम होतील आणि काम चालू केल्यास याद राखा अशी धमकी दिल्याचं तक्रारीत म्हटलंय. त्यानंतर त्याच दिवशी सुदर्शन घुले हा सुद्धा आवादा कंपनीच्या कार्यालयामध्ये पोहोचला असं सांगितलं जात आहे. त्यानंतर केज पोलिसांनी वाल्मिक कराडसह तिघांवर गुन्हा दाखल केला होता. पण शिंदेचा फोन सीआयडीला मिळाला असला तरी विष्णू चाटेच्या ज्या मोबाईल फोनवरून वाल्मिक कराडनं धमकी दिल्याचा आरोप आहे तो फोन मात्र अद्याप सीआयडीच्या हाती लागला नाही. तो फोन सापडला आणि त्याचे कॉल डिटेल्स व रेकॉर्डिंग सापडलं तर संतोष देशमुख हत्या प्रकरणात मोठा पुरावा हाती लागू शकतो असं बोललं जात आहे. पण त्यातूनही वाल्मिक कराडचे 3 मोबाईल फोन सीआयडीनं फॉरेन्सिक तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवले आहेत. तसेच त्याच्या आवाजाचे नमुनेही घेण्यात आले आहेत. विष्णू चाटेच्या आवाजाचेही रेकॉर्डिंग सॅम्पल घेण्यात आलेत. आता खंडणी आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा एकमेकांशी कसा संबंध होता हे सिद्ध करण्याचं आव्हान सीआयडी समोर आहे. मंडळी, कालच्या सुनावणी दरम्यान न्यायालयानं विष्णू चाटेला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. विष्णू चाटेचे वकील माध्यमांशी बोलताना म्हणाले की रिमांड यादीत त्यांनी मॅजिस्ट्रेट कस्टडीची मागणी केली होती. त्यांनी केलेली मागणी, न्यायालयात आलेले कागदपत्र हे सर्व पाहून न्यायालयानं आरोपी विष्णू चाटे यांना 14 दिवसांच्या मॅजिस्ट्रेट कस्टडीत पाठवलेलं आहे. या 14 दिवसानंतर पुन्हा ती कस्टडी आणखी 14 दिवस वाढवली जाते. आरोपी जामिनाचा अर्ज दाखल करण्यासाठी पात्र झालेला आहे, परंतु आम्ही आज तशी कोणतीही प्रक्रिया केलेली नाहीये. सध्या बीड प्रकरणाचा तपास करणाऱ्या अधिकाऱ्यांकडून गुप्तता पाळण्यात येत आहे. सूत्रांच्या माहितीनुसार दोन्ही पथकाचे अधिकारी बीडमध्येच तळ ठोकून आहेत. त्यांच्यानंतर आता राष्ट्रीय मानवाधिकार आयोगानं सुद्धा या निर्घृण हत्या प्रकरणाची स्वतंत्रपणे चौकशी करावी अशी मागणी बजरंग सोनवणे यांनी केली आहे. सोनवणे यांनी याबाबत मानवाधिकार आयोगाचे सदस्य प्रियांक कानुगो यांची भेट घेतली. मानवाधिकार आयोगात तक्रार केली असून लवकरच आयोग चौकशीला सुरुवात करणार असल्याचं सोनवणे यांनी सांगितलं. खासदार बजरंग सोनवणे म्हणाले, संतोष देशमुख यांची हत्या 9 डिसेंबर रोजी करण्यात आली होती. त्यांचा खून आणि त्यांच्या देहाची केलेली विटंबना ही माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. राष्ट्रीय मानवाधिकार आयोगात या प्रकरणी गुन्हा दाखल करून घेतला आहे. दिल्लीहून आयोगाचे पथक बीडमध्ये तपासासाठी येणार आहे. राज्य सरकारकडून या प्रकरणाचा अहवाल मागवून मग तपास सुरू केला जाईल. दुसऱ्या बाजूला सरकारकडून संतोष देशमुख यांच्या कुटुंबाप्रती सहानुभूती आणि मदतीची भूमिका घेतली जाते. संतोष देशमुख यांच्या जागी त्यांच्या भावाची सरपंच म्हणून नियुक्ती करावी, संतोष देशमुख यांच्या कन्येला बँकेत किंवा कोणत्याही सरकारी कार्यालयात नोकरी मिळावी यासाठी अजितदादा राष्ट्रवादी पक्षाकडून प्रयत्न करणार असल्याचं बोललं जात आहे. सध्या या 3 अपडेट्समुळे बीड प्रकरणाला वेगळं वळण लागल्याची आणि आरोपींना लवकरात लवकर शिक्षा मिळणार असल्याची शक्यता निर्माण झाली आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.